जय भीम मित्रांनो. मित्रांनो, एसी कॅटेगरीमध्ये जितक्याही जाती आहेत सगळ्यांचे बाप फक्त आणि फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, बरोबर? तर मग बाप सर्वांचे एक आहे, तर मग घोषवाक्य काय एक नाही? हां, बौद्ध समाज फक्त एक जय भीमचा नारा देतो बरं का, जो द्यायला पाहिजे. बापाच्या नावानं फक्त एकच समाज ना नारा देतो आणि बाकीच्या अठ्ठावन्न जाती अठ्ठावन्न प्रकारचे नारे देतात वेगवेगळे. एवढं कसं काय? मग ह्या अठ्ठावन्न जातीला माझा प्रश्न आहे की तुम्ही कधी देणार जय भीमचा नारा? बापाच्या नावानं कधी उदो उदो करणार तुम्ही? हां, एकच जात करते उदो उदो. बा तुमच्यातले काही मोजके लोक करतात, करत नाहीत असं नाही, मोजके लोक करतात, पण लाखोच्या संख्येनं आण आणखीनही जय भीमचा नारा देत नाही. कोणाचा काही नारा तर कोणाचा काही नारा, आणि इथं फक्त एकच जण देतोय जय भीमचा नारा, तो म्हणजे बौद्ध समाज. जय भीम.